हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया हा वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. याला आखाती तीज असंही म्हटलं जातं. तर अक्षय तृतीया म्हणजेच जे कधी संपत नाही आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की अक्षय तृतीया ही तिथी अशी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही आणि या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनामध्ये कधीही न संपणारं शुभ फळ देत असतं. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते तर याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळत असतात आणि या शुभ परिणामाचा प्रभाव हा कधीही संपत नाही. अक्षय तृतीया हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूंनी श्री परशुरामांच्या रूपात पृथ्वीवरती अवतार घेतला होता आणि या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामांच्या रूपात पृथ्वीवरती अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तसेच पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती आली होती. भगीरथीने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती आणि या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाले होते. तर या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसांचा पवित्र सणात समावेश केला जातो. तर या दिवशी पवित्र गंगा नदीवरती स्नान केल्यामुळे व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात. तसेच हा दिवस अन्नपूर्णा मातेला सुद्धा समर्पित आहे. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त असल्यामुळे या दिवशी आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी ग्रह हे उच्च राशीमध्ये असल्यामुळे या दिवशी केलेल्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या बुधवारी अक्षय तृतीयाला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व दोष अडचणी दरिद्रता ही नष्ट होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तीन उपाय शेअर करणार आहे आणि हे तिन्ही उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहेत.
अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आंब्याच्या पानांचाच नाही तर आंबा फळ हे सुद्धा या दिवशी खूप शुभ मानलं जातं. अनेक जण या अक्षय तृतीयेपासूनच आंबा खायला सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या अगोदर आंब्याचं सेवन जे आहे तर ते सुद्धा अनेक जण करत नाहीत. आंब्याची पानं जी असतात तर ती खूप शुभ मानली जातात. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्यापर्यंत, पानांपर्यंत, फळं इत्यादींचा वापर आपण पूजेमध्ये करत असतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यासाठी केला जातो आणि त्यात आंबा जे फळ आहे तर ते आवर्जून घेतलं जातं. आंब्याचं जे झाड असतं तर ते झाड मंगळाचा कारक आहे आणि आंब्याचं झाड हे मेष राशीचा सुद्धा कारक मानलं जातं आणि म्हणूनच आंब्याच्या पानांचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर आता पहिला जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, आपल्या घराला कोणी जर नजरबाधा लावलेली असेल किंवा त्यामुळे आपल्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, वारंवार अडथळे निर्माण होत असतील, कुटुंबावर संकट येत असतील किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल किंवा शत्रू हा गुपित असेल आणि शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल तर असा शत्रू हा त्रास दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी करू शकता. यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय केल्यामुळे घरातील दरिद्रता, अलक्ष्मी, नकारात्मकता ही घरातनं बाहेर निघून जाते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. घेताना चांगली घ्या, कुठेही खराब झालेली, किडलेली अशी पानं घेऊ नका. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, पुसून काढायची आहेत. त्यानंतर अकरा आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबतच केवळ फक्त सकारात्मकता ऊर्जाच ही आपल्या घरामध्ये येत असते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहते. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि ज्या घरात काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात. आता जर आंब्याची पानं तुम्हाला नाही मिळाली तर मग तुम्ही अशोकाच्या पानांचं सुद्धा तोरण या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. आता हे तोरण लावल्यानंतरच यामधून खूप जास्त सकारात्मक ऊर्जा ही येत असते. तीन दिवसानंतर हे तोरण तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हा पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर घरातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच अक्षय तृतीया बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा श्री गणेशांना समर्पित असणारा दिवस आहे. जर तुमची कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, एखादी मनामध्ये इच्छा आहे त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहे, पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, तुमची कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावर ओम गणेशाय नमः असं कुंकवाने लिहायचं आहे. कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाका आणि एक काडी घेऊन तुम्हाला ओम गणेशाय नमः असा मंत्र लिहून गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता तुम्ही हे पान तुमच्या देवघरामधील बाप्पांना अर्पण केलं तरीही चालेल किंवा गणपती मंदिरामध्ये जाऊन केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा मनोकामना ही तुम्हाला प्रार्थना प्रार्थना करून तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, प्रयत्न करूनही कर्जमुक्ती होत नसेल तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी उद्या अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. एकावरती एक ठेवून जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो, ज्याला आपण रक्षासूत्र असं म्हणतो, तर त्यामध्ये तुम्हाला ही पानं बांधायची आहेत आणि त्यानंतर ही अकरा पानं देवघरामध्ये ठेवायची आहेत आणि त्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ही पानं दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असेल आणि सतत वादविवाद घरामध्ये होत असतील तर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचं आहे. अगदी एक तासभर तुम्ही ठेवलं तरीही चालेल आणि त्यानंतर तिथून ते कलश तुम्हाला उचलायचा आहे आणि त्या आंब्याच्या पानाने ते पाणी तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरभर शिंपडायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती सुद्धा आंब्याच्या पानाने हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यामुळे आपलं घर हे पवित्र होतं. घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत तर ते यामुळे दूर होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी अडथळे येत असतील, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. जो व्यक्ती दररोज आंब्याच्या वृक्षाला पाणी अर्पण करतो त्या व्यक्तीच्या कामातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे प्रभावी उपाय जे आहे तर ते उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहेत. जो उपाय तुम्हाला मी पहिला सांगितलेला आहे तोच फक्त तुम्हाला सकाळी करायचा आहे. बाकीचे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.